महाराष्ट्र केसरी कोण ठरणार हे पाहावं लागणार आहे, कारण आजच ते उघड होणार आहे. कारण आज महाराष्ट्र केसरीची अंतिम लढत होणार आहे. शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ अशी लढत होणार आहे. तर माती विभागातून महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव यामध्ये लढत होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांसह अन्य नेते उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपांत्य फेरीत झालेल्या अटीतटीच्या लढतीत गादी विभागातून नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, तसेच माती विभागातून सोलापूरच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या साकेत यादव यांच्यात लढत आहे.
आणि एक चांगल्या प्रकारचे सामने आज या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्याला प्रत्येकाला पाहायला मिळत आहे. एक शेवटचा फायनलचा सामना पाहण्याकरता उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण आमच्या अहिल्यानगर जिल्हावासियांनी, शहरवासियांनी आपल्याला दिलेला आहे. महाराष्ट्र केसरी म्हणजे मानकरी घोषित केला जाणार आहे अंतिम सामन्यात. त्यामुळं निश्चित चांगल्या प्रकारे स्पर्धा झाल्या. ज्या ज्या आता पैलवान मंडळी असतात, कुस्त्या करताना थोडे काही आपल्याला इंजुरी होत असते, इंजुरी करता देखील डॉक्टर मंडळी या ठिकाणी सतर्क आहे आणि त्यांना प्राथमिक उपचार देखील देण्याचं काम त्या ठिकाणी होत चालू आहे.
आज अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरीची दैदिप्यमान भव्य दिव्य अशी स्पर्धा पार पडतीये. जवळजवळ 43 जिल्ह्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. 36 जिल्हे आणि बाकीचे उर्वरित शहरी भाग जे जिल्हे म्हणून यामध्ये मोजले जातात, अशांमध्ये 900 मल्ल सहभागी झालेले आहेत. आजचं सेमीफायनल आहे. उद्याच्या फायनलमध्ये आपण पाहणारे महाराष्ट्र केसरी कोण होते.